इस्लामपूर शहराचं राजकारण एका नव्या वळणावर आलंय. एकेकाळी जयंत पाटील यांचे निर्विवाद वर्चस्व असलेल्या या बालेकिल्ल्यात आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट लक्ष घालण्यास सुरुवात केली. गेल्या विधानसभा निवडणुकीत जयंत पाटील गटाला बसलेला धक्का आणि त्यानंतरच्या राजकीय घडामोडींमुळं आगामी नगरपालिका निवडणुकीत अजित पवार गट सक्रियपणे उतरणार असल्याचं चित्र स्पष्ट झाले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. गेल्या काही काळात इस्लामपूरच्या राजकारणातून बरंच पाणी वाहून गेलंय. विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या रणनीतीनं जयंत पाटील यांच्या गटाला आव्हान दिलं. निशिकांत पाटील यांच्यासारख्या नेत्यांनी अजित पवारांना साथ दिल्यानं राष्ट्रवादीची ताकद विभागली गेली. आता अजित पवार यांनी इस्लामपूर शिराळा मतदारसंघात आपला प्रभाव वाढवण्यास सुरुवात केली आहे. शिराळा मतदारसंघात शिवाजीराव नाईक यांच्या रूपानं पक्षाला नवी ऊर्जा मिळाली, तर दुसरीकडं उद्योग क्षेत्रात केलेल्या कामामुळं अजित पवारांनी दोन्ही मतदारसंघात आपली उपस्थिती जाणवून दिली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आगामी इस्लामपूर नगरपालिका निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. कारण निशिकांत पाटील, संजय कोरे, जयवंत पाटील, मनीषा पाटील यांनी राष्ट्रवादीची बांधणी सुरू केली आहे. अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे समर्थक ही निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याच्या तयारीत आहेत. वाळवा तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष केदार पाटील यांनी आम्ही घड्याळ चिन्हावरच लढणार असं ठामपणे सांगून अजित पवारांची एंट्री निश्चित असल्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळं आता ही निवडणूक केवळ स्थानिक नेत्यांपुरती मर्यादित न राहता थेट अजित पवार विरुद्ध जयंत पाटील अशी प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे.